फक्त मराठी, फक्त मराठी.
मन घेऊन हर एक झोका.
वाड्याची परंपरा आहे, वाड्यातनं कुणाला तसंच पाठवता येत नाही, म्हणून तुला चहा देते हो. काय काम आहे तुझं?
आधी चाय पिते आणि मग सांगते काय काम होतं ते. हा
थांब, आधी सांग आणि मग चहा पी, मग मी ठरवेन हो तुला चहा द्यायचा की नाही तो.
आता ग बया, आणि मग चाय नाही दिलं तर वाड्याच्या परंपरेचं काय होईल?
फारच चुरू चुरू बोलतेस ग. काय काम आहे तुझं?
सावित्री वहिनींकडे काम आहे माझं, मला त्यांना भेटायचं होतं.
का?
आता सावित्री वहिनींकडे काम आहे म्हणल्यावर ते आल्या बगैर कसं सांगणार मी?
सावित्री वहिनी, ओ सावित्री वहिनी,
आले आले. काय म्हणस
तुमच्याकडे काम आहे म्हणते.
माझ्याकडे?
वय
का तमाशा करताय बाई तुम्ही? माफ करा मला, पण माझ्या हातनं तुमचं कुठलंही काम होणार नाही. चहा घ्या आणि तुम्ही जा इथनं.
वहिनी, अहो काय काम आहे ते ऐकून तरी घ्या आधी. उगाच आपलं बोलत चाललात तुम्ही, ऐकून तरी घ्या की काय काम आहे ते.
हे बघ, तू सोन्याचे हंडे जरी भरून आणलेस ना तरी आम्हाला नको हो.
इथं काही डाळ शिजल असं वाटत नाही.
काय म्हणालीस?
हा, कुठं काय बोलले मी? उलट मगातपासून तुम्हीच बोलताय.
हो ना, माझं तोंड दिसायला लागलं ना, मग जा आता.
वहिनी, मला गरज होती हो तुमची. आता तुम्ही जा म्हणल्यावर मला असं वाटलं होतं की नात्यातलीच माणसं कामाला येतात, पण आता तुम्ही जा म्हणताय म्हणल्यावर येते मी.
चित्रा थोडी पोरकट आहे ना, म्हणून मला काळजी वाटते.
हां.
उद्या सासरी गेल्यावर सुद्धा ती अशी जर अल्लडपणा करायला लागली ना तर लोक नाव ठेवतील ना आपल्याला.
अहो मास्तर, एकदा मुलींवर सासरच्या माणसांची जबाबदारी पडली की आपोआप संसाराला लागतात. आता चित्राच्या मैत्रिणींची लग्न झाली, त्यांना मुलंही झाली, मग उगाचच काळजी करता तुम्ही.
नाही हो, पण मनात थोडी धाकधूक अशी असतेच ना.
हां, मग तसं जर असेल ना तर तुम्ही माळरानावर जा आणि मोऱ्याचा सल्ला घ्या.
हां हां,
म्हणजे आत्तापर्यंत आपण नरसूबाबांचे सल्ले घेतले, आता तीच ताकद कदाचित मोऱ्यात पण असेल.
ठीक आहे, येतो मी, तसंच करतो.
हां तेच ना, बरोबर एकदम.
बघूया कसं काय जमतंय.
कर कर.
हां.
असं काय आहे या मुलीत की मी इतका तिच्यात गुंतत चाललोय?